आज आपण आलेलो आहोत बोईसरच्या MIDC परिसरात आणि या कंपन्यांमध्ये ग्रामीण भागातील तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात कामाला येतात. मात्र या तरुण तरुणींवरती किती मोठा अन्याय होतो, मात्र हा अन्याय ह्या तरुण तरुणी सहन करतात. मजुरी कमी दिली जाते, मात्र बोलत नाही. या संदर्भातला हा स्पेशल व्हिडिओ.
नमस्कार मंडळी, मी Arvind Bendga. आज मी आलेला आहे बोईसर या ठिकाणी आणि बोईसरला येण्याचं कारण म्हणजे पहिल्यांदा मी बोईसरला कंपनीमध्ये कामाला आलोय.
बोईसर हे महाराष्ट्र राज्यातील पालघर जिल्ह्यातील एक महत्त्वाचे औद्योगिक शहर आहे. येथे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे MIDC मोठे औद्योगिक क्षेत्र आहे, ज्यामध्ये कापड, रसायन, अभियांत्रिकी आणि पोलाद कारखाने आहेत. उदाहरणार्थ Tata Steel, JSW Steel, Viraj Steel, D Decor आणि सियाराम यासारख्या प्रमुख कंपन्या येथे कार्यरत आहेत.
पण बोईसरच्या कंपनीमध्ये आल्यानंतर मला जो अनुभव आलेला आहे तो थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहावयास मिळेल. बोईसर हा औद्योगिक क्षेत्र आहे, MIDC चा परिसर आहे. तुम्ही आजूबाजूला बघत असाल तर मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीयल एरिया पूर्ण आहे आणि बोईसरच्या परिसरात ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये जी कामगार आहेत ते कामगार अर्ध्यापेक्षा जास्त परप्रांतीय आहेत. स्थानिक पालघर जिल्ह्यातील तरुण तरुणी ही कामाला आहेत, मात्र त्यांना दिवसाच्या मजुरी परवडणारी नाही आहे. 8 तासाचे 200-250 रुपये, जास्त तर 300 रुपये, 12 घंटाचे 400 ते 500 रुपये अशी मजुरी बोईसरच्या MIDCच्या कंपन्यांमध्ये आहे. पण बोईसरच्या एका दुसऱ्या भागात आलोय आणि या ठिकाणी तुम्हाला चारी बाजूने बघाल तर मोठ्या प्रमाणात कंपन्याच कंपन्या दिसतील, कारण हा पूर्ण MIDCचा परिसर आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वर्कर्स, कामगार आपल्या ग्रामीण भागातून येतात, मात्र सरकारच्या GR प्रमाणे त्यांना मजुरी दिली जात नाही. 8 तासाचे 500 रुपये मिळायला पाहिजे तर त्या ठिकाणी 250 ते 300 रुपयावरतीच मजुरांना, हेल्परना समाधान मानावं लागतं. आपण बोईसरच्या एका दुसऱ्या भागात आलो. या ठिकाणीही माझ्या मागेही एक मोठीशी कंपनी आहे. असं हजारो इंडस्ट्रियल एरिया आहे. मुंबईच्या लगत 120 ते 130 किलोमीटर अंतरावर हे बोईसर वसलेलं आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये बघितलं तर सर्वात मोठा जो इंडस्ट्रियल एरिया आहे तो बोईसरचा एरिया आपण बोलू शकतो, म्हणजे या ग्रामीण भागासाठी. आणि मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील तरुणी तरुणी 10वी 12वी कॉलेज झाल्यानंतर अशा कंपन्यांमध्ये येतात. मात्र त्यांचा जो पगार असतो तो फक्त पेट्रोल खर्च, भाडे देणं, स्वतःचा खर्च करणं इतकाच असतो. आणि याच्यामुळे कुठेतरी त्यांचा जो विकास झाला पाहिजे, आर्थिक गोष्टीमध्ये जो विकास झाला पाहिजे तो होताना दिसत नाही.
भारतातील विविध मोठमोठ्या कंपन्या या बोईसरच्या MIDCमध्ये आहेत. स्टील असतील, केमिकल असतील किंवा इतर ज्या कंपन्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात या बोईसर विभागामध्ये असल्याच्या दिसून येत आहेत.
हा बोईसरचा खूप मोठा परिसर आहे आणि या पूर्ण परिसरामध्ये मोठमोठ्या खूप साऱ्या कंपन्या आहेत. मात्र या ठिकाणी स्थानिक तरुण तरुणींना मोठ्या पदावरती सुपरवायझर असतील, स्टाफमध्ये असतील, घेतलं जात नाही. परप्रांतीय असतात त्यांना स्टाफमध्ये किंवा मोठ्या पदावर घेतलं जातं आणि स्थानिकांना फक्त आणि फक्त हेल्पर साठी लावलं जातं आणि फक्त 200 ते 250 रुपयामध्ये दिवसभर काम करून घेतलं जातं. तर या गोष्टी कुठेतरी माझ्या निदर्शनास येतात. या सगळ्या गोष्टी तुम्ही कोणत्या नजरेने बघता? तुम्हाला काय वाटतं? जे परप्रांतीय येतात ते आपल्या स्थानिकांवर अधिकार गाजवतात, तर हे कुठेतरी चुकीचं वाटतं. आणि रोजगारच द्यायचा तर पाहिजे तशी आपल्याला मजुरीही मिळालेली पाहिजे आणि आपल्या पोरांकडे तेवढा टॅलेंट, तेवढी कॅपॅसिटी असेल तरी त्या पदासाठी तो पात्र असेल तरीही त्याला घेतलं जात नाही. मात्र जो परप्रांतीय आहे त्याला ते जमतही नसेल तरी त्या पदावर त्याला भरलं जातं. असे कंपन्यांची परिस्थिती आहे. आणि आपला माणूस मुळात येत असेल तरीही एखादं काम करायला घाबरतो, मात्र जे परप्रांतीय असेल त्यांना येत नसेल तरी ते काम रोखठोक करतात, त्याच्यामुळे ते टिकतात आणि आपली पोरं मग अर्धवट सोडून देतात, मजुरी नाही चांगली, ह्या सर्व गोष्टी आहेत. बोईसरच्या एका अजून नवीन परिसरामध्ये मी आलेला आहे. या बॅकग्राऊंडला तुम्हाला इकडे इकडे सगळीकडे कंपन्याच कंपन्या दिसतील आणि हा रोड आहे. तर हा जो रोड आहे तो चिल्हार फाट्यावरून बोईसर तारापूर किंवा इंडस्ट्रियल MIDCला जोडणारा हा रोड आहे. इथून आपण पालघरला वगैरे जाऊ शकतो. तर दररोज हजारो जे कामगार आहेत आपल्या ग्रामीण भागातील तरुण तरुणी अजूनही जे कोणी असतील त्या या बोईसरच्या MIDCच्या परिसरांमध्ये विविध कंपन्यांमध्ये कामाला येतात. तर ह्या सगळ्या गोष्टी तेही अनुभवत असतील, मात्र ते कुठे बोलत नाही. कुठेतरी प्रशासन असेल, जो मालक असेल कंपनीचा, त्या सर्वांनी विचार केला पाहिजे की एखाद्या व्यक्तीला आपण 8 तास काम देतोय तर तो जो जेवढं काम करतो तेवढं त्याला पैसे देणं गरजेचं आहे किंवा त्याची मेहनत करतो त्या पद्धतीची मजुरी त्यांना दिली पाहिजे. प्रशासन वेळोवेळी GR काढतो, प्रशासनाच्या नियमानुसार कुठेच कंपनीमध्ये पगार दिला जात नाही, मजुरी दिला जात नाही. काही काही ठिकाणी एक दिवसाचे 8 तासाचे 700 700 800 800 रुपये मजुरी असते, मात्र जो हेल्पर जो काम करतो त्याला फक्त 200 ते 250 300 रुपये दिले जातात आणि मधला जो काही दलाल असतो किंवा कॉन्ट्रॅक्टदार असतो तो सर्व हे पैसे खाऊन फरार होऊन जातो. अशाही काही घटना आपल्या भागांमध्ये. आणि कंपनीत जरी आपल्याला कामाला जायचं असेल, लागायचं असेल तर त्या ठिकाणी कंपनीत रेफर मागतात. तुझ्याकडे कितीही डिग्री असेल, कितीही शिकला असेल, कितीही क्वालिफिकेशन असेल, तरी कोणीतरी आपला ओळखीचा त्या कंपनीत असल्याशिवाय किंवा कोणाच्या तरी ओळखीने त्या कंपनीत कामाला गेल्याशिवाय ते कंपनीत घेत नाही. असे दुर्दैव या बोईसरच्या कंपन्यांमध्ये गेल्यानंतर मला जो अनुभव आलेला आहे तो तुम्ही ऐकत आहात. तुम्ही कधीतरी कुठे ना कुठे कंपनीत कामाला गेला असाल, कधी ना कधी कंपनीत कामाला जावंच लागतं. तुम्हाला कंपनीमध्ये कामाला गेल्यानंतर तुमचा काय अनुभव आहे? मजुरी तुम्हाला समाधानकारक मिळते का? कंपनीत लगेच कामाला घेतात का? आणि कंपनीत गेल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींची अडचणी येतात, अडथळे येतात, तेही कमेंट्स करून नक्की सांगा.